माया आणि आरव हे दोघंही एका लॉजमध्ये आले होते. आजकालची प्रत्येक तरुण पिढी लॉजमध्ये थांबायला जाते, यामध्ये काही नवीन गोष्ट नाही. असंच काही माया आणि आरव हे दोघंही लॉजमध्ये 23 तारखेला गेले होते. पण याच लॉजमध्ये मायाबरोबर एवढी भयंकर घटना घडणार होती याची तिने कल्पनाही केली नव्हती. 23 नोव्हेंबर 2024 दुपारचे 12:30 वाजलेले होते. CCTV फुटेजमध्ये दिसणारे हे तरुण जोडपं the royal living या 3 स्टार हॉटेलमध्ये आलं होतं. रिसेप्शन आणि हॉटेलमध्ये लावलेला CCTV एवढा क्लिअर नाही आहे, तरी पण या व्हिडिओमध्ये क्लिअर दिसतंय मायाच्या चेहऱ्यावरती आनंद आहे. रिसेप्शनवरती कोणी नाही म्हणून आरव तिला थोड्या वेळती सोफ्यावरती बसण्यासाठी सांगतो. त्यानंतर आरव रिसेप्शनवरती जाऊन रूम बुकिंगसाठी ऑनलाईन पेमेंट करतो. हॉटेलचं पेमेंट आणि डॉक्युमेंट्स दिल्यानंतर हे दोघंही आपल्या रूमकडे जातात. लॉजमध्ये आलेल्या माया आणि आरवच्या हातामध्ये फक्त एक हँडबॅग होती, दुसरं कोणतेही साहित्य नव्हतं. ते त्याच दिवशी संध्याकाळी आरव 5 वाजता काहीतरी ऑनलाईन ऑर्डर करतो. संध्याकाळी 5 वाजता आरवनी ऑर्डर केल्यानंतर त्यानंतर तो कोणत्याही प्रकारची ऑर्डर करत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजले होते, त्यामुळे आरव आणि मायाला तो रूम सोडायचा होता. त्यामुळे हॉटेलचा मॅनेजर आरवच्या रूममध्ये फोन लावतो. त्या साईडनी आरव फोन उचलतो आणि सांगतो, आम्हाला आणखीन एक दिवस राहायचं आहे, तुमचं जे काय भाडं असेल ते पूर्ण मी पेमेंट करतो. आणि लगेचच तो ऑनलाईन पेमेंट करून टाकतो. सेम असेच दुसऱ्या दिवशी देखील घडलं आणि आरवने आणखीन एक दिवसाचा ऑनलाईन पेमेंट हॉटेल मालकाला केला. आरव आणि माया ज्या दिवशी म्हणजे 23 तारखेला लॉजमध्ये आले होते तो दिवस जर सोडला, 24 आणि 25 तारखेला या दोघांनी कोणत्याही प्रकारची ऑर्डर केली नाही किंवा कोणत्याही प्रकारचं बाहेरून जेवण मागवलं नाही. पण हॉटेल रिसेप्शनवरती जो कोणी व्यक्ती होता तो यांना फोन करून सारखे विचारायचा, आपल्याला जर काही पाहिजे असेल तर ऑर्डर करा. त्या साईडनी लॉजमध्ये असलेला आरव उत्तर द्यायचा, हो नक्कीच, जे काय असेल ते मी तुम्हाला सांगल. आता 26 तारीख आलेली असती. 26 तारखेला या दोघांनाही हॉटेलमधून चेकआउट करायचं होतं. पण 26 तारखेच्या सकाळी 8:30 वाजता आरव फक्त एकटाच त्या लॉजमधून बाहेर जातो. आरवकडे बाहेर जाताना कोणत्याही प्रकारची बॅग नव्हती, त्यामुळे हॉटेल रिसेप्शनवरती जो कोणी व्यक्ती होता त्यांनी आरवला फारसं काही विचारलं नाही. घड्याळामध्ये 12:30 वाजले होते आणि हॉटेल रिसेप्शनवरती बसलेल्या व्यक्तीला माहिती होतं आज आरव आणि मायाला आपलं हॉटेलमधून चेकआउट करायचं आहे. त्यामुळे रिसेप्शनवरून मायाच्या रूममध्ये असलेल्या टेलिफोनवरती कॉल करण्यात आला. पूर्ण मोबाईलची रिंग वाजत राहिली पण फोन कोणी उचलला नाही. नंतर त्याने हॉटेलच्या रजिस्टरवरती आरवने आपला नंबर दिला होता, त्या नंबरवरती रिसेप्शनवरून फोन गेला. पण त्यावेळेस आरवचा मोबाईल स्विच ऑफ दाखवला. त्यानंतर हॉटेलचा त्यांचा एक स्टाफ त्या रूमपर्यंत गेला. अगोदर दरवाजा वाजवला, परंतु आतमधून कोणीही दरवाजा उघडला नाही. त्याने आवाज देखील दिला, तरी देखील आतमधून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही.
त्याच्याकडे एक मास्टर की होती, त्यामुळे त्याने विचार केला मास्टर कीने दरवाजा उघडून पाहायला पाहिजे. त्याने जसं ती चावी दरवाजाला लावली व त्याला समजलं दरवाजा तर उघडाच होता, फक्त ढकललेला होता. हॉटेल स्टाफने जसं माया थांबलेल्या रूमचा दरवाजा उघडला त्याला एकदमच दुर्गंधी आली. पण हॉटेल स्टाफला मॅनेजरची ऑर्डर होती, आतमध्ये काय झालं ते तू पाहू नये. त्यामुळे हॉटेल स्टाफ दरवाजा पुढे ढकलून रूममध्ये जातो आणि त्याला बेडवरती जे दिसतं त्याने त्याचा थरकाप उडतो. त्या बेडवरती दुसरं कोणी नाही, आरव बरोबर आलेली माया तीच रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडली होती. त्याने लगेचच बाकीच्या हॉटेल स्टाफला याबद्दल माहिती दिली आणि अवघ्या काही वेळातच ही बातमी वाऱ्यासारखी viral झाली. पोलिसांची टीम, मीडिया सर्व the royal living या हॉटेलला पोहोचले. बेडवरती रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली मायाची अवस्था पाहून हे सिद्ध होत होतं मायाची हत्या करून खूप वेळ झालेला आहे, कारण की तिच्या बॉडीमधून आता दुर्गंधी यायला सुरुवात झाली. बेडवरती, खाली फरशीवरती सर्वत्रच रक्ताचा सडा होता आणि त्या बेडवरती एक मोबाईल होता आणि बेडच्याच बाजूला एक नायलॉनची दोरी देखील पडलेली होती. तसेच माया आणि आरव ज्या रूममध्ये थांबले होते त्या रूममध्ये सिगरेटचे खूप जास्त प्रमाणामध्ये तुकडे देखील पडलेले होते. पोलिसांनी सर्वात अगोदर 23 वर्षीय मायाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून दिला आणि त्यानंतर हॉटेलच्या रजिस्टरमध्ये आरवने जी एंट्री केली होती ती पोलिसांनी तपासली. तसेच हॉटेलच्या आजूबाजूचे आणि हॉटेलचे सर्व CCTV footage पाहायला सुरुवात केली आणि हाच तो CCTV footage होता ज्यामध्ये माया शेवटच्या वेळेस जिवंत दिसली होती. मायाला याची भनकही नव्हती, ज्या प्रियकराबरोबर ती हॉटेलमध्ये आनंदामध्ये आली होती हा तिचा शेवटचा दिवस असेल. मायाच्या छातीवरती आणि पोटावरती घाव एवढे डेंजर होते जसं काही एखादा सायको किलर एखाद्याचा जीव घेतो, सेम त्याचप्रमाणे मायाच्या शरीरावरती घाव होते. तर चला पाहूया हॉटेलमध्ये आलेल्या माया आणि आरवमध्ये नेमकं काय घडलं आणि पोलिसांनी आरवला कसं पकडलं आणि त्यांनी मायाला मारण्याचं कारण काय सांगितलं. 23 वर्षीय माया ही मूळची गुवाहाटीची रहिवासी, पण बँगलोरमध्ये माया आपल्या मोठ्या बहिणीकडे राहत होती आणि तिथेच एका कंपनीमध्ये जॉबही करत होती. याशिवाय मायाचा एक यूट्यूब चॅनल देखील होता. त्या यूट्यूब चॅनलवरती माया मुलींसाठी लागणारे ब्युटी प्रोडक्ट याबद्दल माहिती द्यायची. नेचरने खूप साधी, सिंपल आणि सर्वांबरोबर मनमिळाऊ असणारी माया परिवारामध्ये सर्वांची लाडकी होती. त्याशिवाय माया 2 महिन्या अगोदरच गुवाहाटीमध्ये एका लग्नाला गेली होती. त्यावेळेस तिच्या आईवडिलांना याची कल्पनाही नव्हती आपण आपल्या मुलीला शेवटचं पाहतोय. इकडे बँगलोर पोलीस मायाच्या शवविच्छेदनाच्या रिपोर्टची वाट पाहत होते. पोलिसाच्या दुसऱ्या टीमने या घटनेचा तपास चालू केला होता. जसे आपण अगोदरच सांगितलं, हॉटेल स्टाफ जेव्हा मायाच्या रूममध्ये जातो तेव्हा खूप जास्त दुर्गंधी येते. म्हणजे याचा अर्थ की मायाचे 2 दिवसा अगोदरच प्राण गेले होते. म्हणजेच ज्या दिवशी आरव आणि माया त्या हॉटेलमध्ये आले होते त्याच दिवशी बेडवरती पडलेला तिचा मोबाईल चार्जिंग नसल्यामुळे स्विच ऑफ झाला होता. पोलिसांनी सर्व पुरावे ताब्यात घेतले, सर्व CCTV पाहिले. यावरून हे सिद्ध झालं होतं माया आणि आरव हे दोघंच त्या रूममध्ये होते. तिसरा कोणताही व्यक्ती त्यांच्या रूममध्ये गेला नाही. पोलिसांनी लगेचच आरवचा शोध घेण्यासाठी काही पथके नेमली. पोलिसांनी माहिती घेतली तेव्हा पोलिसांनी समजलं 24 वर्ष आरव हा केरलामधील रहिवासी आणि याच वर्षी तो बेंगलोरमध्ये शिफ्ट झाला होता आणि त्याला एका कंपनीमध्ये जॉब देखील मिळाला होता. त्या ठिकाणी त्याला 20,000 रुपये सॅलरी म्हणून दिली जायची. पोलिसांनी आरवचे सर्व कॉल डिटेल्स काढले आणि त्याचा मोबाईल ट्रॅकिंगवरती टाकला. हॉटेलमधील CCTVमध्ये हे दिसलं होतं, आरव 26 तारखेला सकाळी 8:30 वाजता हॉटेलमधून निघून गेला होता. पण यानंतर आरव कुठे गेला याचा खुलासा पोलिसांना CDR मार्फत झाला. मध्ये समजलं, हॉटेलमधून निघाल्यानंतर आरवने एक टॅक्सी ऑनलाईन बुक केली होती, ज्या टॅक्सीने तो रेल्वे स्टेशनपर्यंत गेला होता. त्यानंतर मात्र आरवने त्याचा मोबाईल नंबर स्विच ऑफ केला. पोलिसांनी जेव्हा त्या टॅक्सी ड्रायव्हरची चौकशी केली तर त्या टॅक्सी ड्रायव्हरने सांगितलं, मी त्या मुलाला बँगलोरच्या मॅजेस्टिक रेल्वे स्टेशनवरती सोडलं होतं. आरवचा फोन मध्ये मध्ये चालू होत होता. कदाचित तो ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी त्याचा फोन चालू करत असेल आणि हाच पुरावा पोलिसांना आरवपर्यंत घेऊन जाणार होता. बँगलोरमधून निघाल्यानंतर आरवच्या मोबाईलचे लोकेशन कर्नाटकच्या एका गावामधील दाखवत होतं. यासाठी DCP D Devraj यांनी 3 टीमा बनवल्या. त्याच्यामध्ये एका टीमला केरलामधील आरवच्या घरी पाठवलं. ते आरवचे आजोबा राहत होते. ते एक आर्मी ऑफिसर रिटायर होते. पोलिसांनी दुसऱ्या टीमला कर्नाटकला पाठवलं, ज्या ठिकाणी आरवचं लास्ट लोकेशन मिळालं होतं. आणि पोलिसांची तिसरी टीम टेक्निकल इन्फॉर्मेशन काढत होती. आणि याच दरम्यान मायाच्या शवविच्छेदनाचा रिपोर्ट आला, जो की सर्वांचा थरकाप उडवणारा होता. मायाच्या दोन्ही खांद्यावरती आणि डोक्यावरती गंभीर जखम झाली होती. तसेच मायाच्या चेस्टवरती 15पेक्षाही अधिक जास्त वार केले होते आणि त्यामधील एक वार एवढा भयंकर होता, तो छातीच्या आरपार गेला होता. शवविच्छेदनाच्या रिपोर्टनुसार मायाचा जीव 2 दिवसा अगोदरच गेला होता, म्हणजेच की ज्या दिवशी आरव आणि माया त्या हॉटेलमध्ये आले होते. आणि अशामध्ये आरवच हा मुख्य आरोपी होता, पण त्याला पकडणं पोलिसांना सोपं जाणार नव्हतं, कारण की आरव एक जागेवरती जास्त वेळ थांबत नव्हता आणि प्रवास करण्यासाठी तो सरकारी बसचा वापर करायचा. आरव कर्नाटकानंतर उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश या वेगवेगळ्या जागेत गेला. त्यानंतर आरव त्या ठिकाणावरून वाराणसीला गेला आणि वाराणसीमधूनच त्यांनी आपल्या आजोबांना फोन केला आणि त्याच्या हातून जो काही गुन्हा झाला तो आरवने आपल्या आजोबाला फोनवरतीच सांगितला. तर इकडे केरलाला अगोदरच पोलिसांची एक टीम आरवच्या चौकशीसाठी आली होती. आरवच्या आजोबाने आरवला फोनवरतीच सांगितलं, तू असं किती दिवस पोलिसांपासून लपणार आहे आणि किती दिवस पळणार आहे? जास्त दिवस पोलिसांच्या तावडीतून वाचू शकणार नाही, त्यापेक्षा तू केरलाला ये आणि स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन कर. आरव गेल्या 3 दिवसामध्ये त्याने 2500 किलोमीटरचा प्रवास केला होता आणि आता तर आरवकडचे पैसेही संपले होते. आजोबाने आरवला एकदम शांतपणाने समजवलं. आजोबांनी जे काही सांगितलं ते आरवला पटलं आणि आरव स्वतःहून बँगलोरमध्ये आला आणि पोलीस स्टेशनला गेला. ही केस जेवढी साधी सिंपल दिसती तेवढी ती साधी सिंपल नव्हती, कारण की पोलिसांनी आरवला जेव्हा विचारलं तूच मायाला मारलं आहे का? तर आरवने लगेचच गुन्हा कबूल केला. पण पोलिसांनी जेव्हा आरवला विचारलं, तू मायाला का मारलं, तर आरवने याचं उत्तर पोलिसांना असं दिलं होतं, हा आमचा पर्सनल प्रॉब्लेम आहे, मी तो आपल्याला सांगू शकत नाही. पोलिसांनी आरवची वेगवेगळ्या प्रकारे चौकशी केली. तू मायाची हत्या का केली याचं कारण आम्हाला सांग. परंतु आरव नेहमी एकच सांगायचा, हा माझा पर्सनल मॅटर आहे. आरव जेव्हा स्वतःहून पोलिसांसमोर आला होता तेव्हा तो अतिशय घाबरलेला होता आणि एकदम शांत होता. या केसच्या DCPने जेव्हा हे नोटीस केलं होतं तेव्हा त्यांना समजलं आरव असं या प्रश्नाचं उत्तर देणार नाही. यासाठी पोलिसांनी वेगळ्या अँगलनी आरवची चौकशी केली. पोलीस आरवला त्याच हॉटेलमध्ये घेऊन गेले आणि त्याच रूममध्ये घेऊन गेले ज्या ठिकाणी आरव आणि माया थांबले होते. पोलिसांनी आरवला एवढं इमोशनल केलं की आरवने सर्व काही सांगून टाकलं. आरवचा जन्म केरलामधील कन्नूरमध्ये झाला होता. आरवचे आजोबा आर्मीमध्ये होते आणि त्यांनीच त्याचं शिक्षण केलं होतं. आरवच्या लहानपणीच त्याच्या आईवडिलांचा घटस्फोट झाला होता. घटस्फोटानंतर आरव आपल्या आईबरोबर राहत होता. तेव्हा आरवच्या आईने दुसरं लग्न केलं. अचानक जीवनामध्ये आलेल्या दुसऱ्या वडिलांकडून आरवला तिथे प्रेम तर मिळालं नाही, पण मिळाला सावत्र वडिलांकडून मार. आणि दुसरं लग्न पण जास्त दिवस टिकलं नाही. पुन्हा एकदा आरवच्या आईचं घटस्फोट झाला. पण आरवचं दुःख इथंच थांबलं नाही. यानंतर आरवच्या आईने तिसरं लग्न देखील केलं. पण आता मात्र आरव आईच्या या स्वभावाला कंटाळला आणि आईला सोडून तो आजोबांकडे राहण्यासाठी आला. मायाच्या हत्येच्या 8 महिन्या अगोदरच आरव आणि माया या दोघांचीही एका डेटिंग ॲपवरून ऑनलाईन ओळख झाली होती. माया त्यावेळी बेंगलुरूमध्ये जॉब करत होती, तर आरव केरलामध्ये BBAचं शिक्षण घेत होता. अनेक पेपरमध्ये फेल झाल्यामुळे आरव BBA pass होऊ शकला नाही. त्यावेळेस मायाने त्याला सांगितलं, तू बेंगलोरमध्ये तुला मी चांगला जॉब पाहून देते. आरव आजोबाला सांगून बेंगलोरला जॉबसाठी निघून आला. एकाच शहरामध्ये माया आणि आरव राहत असल्यामुळे रोजच भेटायचे आणि बघता बघता त्यांचं रिलेशन आणि बघता बघता त्यांचं एक फिजिकल रिलेशन बनलं. सर्व काही व्यवस्थित चालू होतं. याच दरम्यान आरवने मायाला विचारलं, तू माझ्याबरोबर रिलेशनशिपमध्ये एका रूममध्ये राहा. आरवला खात्री होती माया याला नकार देणार नाही, कारण की आरव मायावरती खूप प्रेम करायचा. झालं उलटं, मायाने या गोष्टीला साफ नकार दिला. मायाचा स्वभाव खूप नॅचरल आणि फ्रेंडली होता आणि तिच्या फ्रेंडली स्वभावामुळेच तिचे खूप जास्त मित्रही होते. आणि इथं मात्र आरवचं उलटं होतं. आरवचा कोणताही मित्र नव्हता आणि बेंगलोरमध्ये देखील तो एकटाच राहायचा. माया अशी मुलगी होती जी आरवच्या जीवनामध्ये पहिल्यांदाच आली होती आणि तीच त्याचं पहिलं प्रेम आणि मैत्री होती. आरव मायाच्या या गोष्टीवरती खूपच नाराज झाला होता, कारण की लहानपणापासून त्याला कधीच आईचं प्रेम मिळालं नाही, कधीच कुटुंबाचं प्रेम मिळालं नाही. त्याला प्रेम मिळालं होतं ते फक्त मायाचं. इकडे आरवचे आजोबा सोडलं तर आरवची कोणतीही फॅमिली नव्हती. दुसरीकडे मायाचे आईवडील, बहीण पूर्ण परिवार होता, त्यामुळे माया जास्त फ्रेंडली होती आणि तिचे मुलं देखील खूप जास्त फ्रेंड होते. हीच गोष्ट आरवला खटकत होती. आरव तिच्यावरती मनापासून प्रेम करायचा आणि त्याला इच्छा होती, आता आपण दोघे प्रेम करतोय तर एकाच रूममध्ये लव्ह इन रिलेशनशिपमध्ये का राहू शकत नाही. इकडे माया अगोदरच आपल्या बहिणीबरोबर राहत होती आणि तिला आपल्या बहिणीला सोडून आरवबरोबर राहायला जायचं नव्हतं. शिवाय आरवच्या मनात भलतेच प्रश्न येत होते. आरवने पोलिसांना हेही सांगितलं होतं, मायाचे खूप जास्त फ्रेंड होते, ती अनेक मुलांबरोबर फोनवरती बोलायची देखील. त्यावरून मायाने एकत्र राहण्यासाठी दिलेला नकार, त्यामुळे आरवला काही ना काही संशय नक्की झाला होता. पण आरवने पुन्हा एकदा मायाला रिक्वेस्ट केली, माझ्याबरोबर तू राहू शकत नाही, पण मला तुझे 24 तास तर देऊ शकते ना. आरवच्या या गोष्टीवरती मायाने होकार दिला आणि एक दिवसासाठी आरवबरोबर राहण्यासाठी तयार झाली. मायाने आपल्या मोठ्या बहिणीला खोटं सांगितलं, ऑफिसमध्ये पार्टी, त्यामुळे ती रात्री घरी येणार नाही. आणि मायाचा हाच निर्णय तिच्यासाठी घातक ठरला. 23 नोव्हेंबरला जेव्हा आरव आणि माया हॉटेलमध्ये आले होते, ज्यावेळेस आरव रिसेप्शनवरती पेमेंट करत होता, त्या दिवशी देखील माया पाठीमागे सोफ्यावरती बसून कोणासंग तरी चॅटिंग करत होती, अशी माहिती आरवने पोलिसांना दिली. हेच दोघांच्या भांडणाचं कारण झालं. आरवने मायाला सांगितलं, तू फोन कमी वापर आणि मला जास्त वेळ दे. आणि याच कारणामुळे दोघांमध्ये भांडण झालं. अगोदर हे दोघंही एकामेकांना बोलत होते, परंतु आता हे हाणामारीवरती आलं. आरव अगोदरच मायावरती संशय करत होता. जेव्हा आरव मायाला याबद्दल म्हणतो तेव्हा मायाला अधिकच राग येत होता. त्यामुळे आरवचा संशय अधिकच वाढला आणि त्याच कारणामुळे आरवच्या मनामध्ये भयंकर राग भरला. आपण अगोदर सुरुवातीला म्हटलं होतं, आरव आणि माया ज्या दिवशी हॉटेलला येते त्या दिवशी फक्त एकच ऑर्डर करते. त्या दिवशी ती ऑर्डर आरवनेच केली होती. त्या ऑर्डरमध्ये आरव एक किचन नाईफ आणि एक नायलॉनची दोरी ऑर्डर करतो आणि त्याच नायलॉनच्या दोरीने आरवने अगोदर मायाचा गळा आवळला आणि त्याच किचन नाईफने आरवने मायाच्या छातीवरती बसून अनेक वार केले. शवविच्छेदनाच्या रिपोर्टमध्ये मायाच्या खांद्यावरती आणि डोक्यावरती ही जखम होती. म्हणजे याचा अर्थ मायाने स्वतःला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि दोघांमध्ये चांगलीच हाणामारी झाली होती, कारण की त्या दरम्यान आरवच्या हातावरही जखम झाली होती. शवविच्छेदनाचे रिपोर्ट एवढा भयंकर होता की पोलिसांना विश्वास बसत नव्हता. असा प्रकार फक्त एखादा सायको किलर करू शकतो किंवा एखादा व्यक्ती जो आपल्यापेक्षाही दुसऱ्यावरती जास्त प्रेम करतो किंवा तो व्यक्ती ज्याला जीवनामध्ये फक्त दुःखच भेटले आणि त्यांनी त्या सर्व दुःखांचा राग त्या व्यक्तीवरती काढला. यावरून हे सिद्ध झालं होतं, आरवने मायाला मारण्यासाठी कोणत्याही प्रकारचा प्लॅन केला नव्हता. त्यामुळेच तर हॉटेलच्या रिसेप्शनवरती आरवने जी काही खरी माहिती होती ती पूर्ण लिहिली होती. शिवाय जेव्हा आरवने मायाचे प्राण घेतले त्यानंतर 2 दिवस आरव त्याच रूममध्ये होता. आरवने पोलिसांना सांगितलं, मला या गोष्टीचा पश्चाताप झाला होता. त्यामुळेच तर आरव मायाचे प्राण घेतल्यानंतरही त्या रूममध्ये 2 दिवस होता. त्या 2 दिवसामध्ये आरव जी नायलॉनची दोरी त्यांनी ऑर्डर केली होती त्याच दोरीने त्यांनी स्वतःचे प्राण घेण्याचे प्रयत्न केले, पण ही गोष्ट मात्र त्याला करता आली नाही. जेव्हा 2 दिवसानंतर मायाच्या बॉडीमधून दुर्गंधी येऊ लागली. त्यावेळेस त्याला समजलं आपल्याला आता नक्की कोणीतरी पकडेल. त्यामुळेच तो 26 नोव्हेंबरला सकाळी 8:30 वाजता हॉटेलमधून निघून गेला. आरव आणि माया दोघांच्या पर्सनॅलिटीमध्ये आणि राहणीमानामध्ये जमीन आसमानचा फरक होता. आरवला लहानपणापासूनच आई वडिलांचं प्रेम कधी मिळालं नाही. 2 वेळेस आईचा घटस्फोट, लहानपणापासून मिळणारे ते दुःख, याच कारणामुळे आरवच्या मनामध्ये एक संशय झाला होता, जे कोणी आपल्या जीवनात येतंय ते आपल्याला कधी ना कधी सोडून जातोय. त्यामुळेच आरवला वाटत होतं माया एक दिवस त्यालाही सोडून जाईल. मायाने देखील विचार केला नव्हता की आरव तिच्याबरोबर एवढं भयंकर कांड करेल. कारण की प्रत्येकाच्या मनात असतं माझ्याबरोबर कधी चुकीचं होऊ शकत नाही. पण कोणीही कधी विचार करत नाही आपण ज्या व्यक्तीबरोबर टाइम घालतोय, ज्या व्यक्तीबरोबर आपण राहतोय तो व्यक्ती आपल्याबरोबर असं काही करेल. होऊ शकतंय आपल्या जीवनामध्ये कोणी नसेल आणि अचानक आपल्या जीवनामध्ये अशी एक व्यक्ती येते, त्या व्यक्तीला आपण आपलं पूर्ण आयुष्यच मानतो आणि आपल्याला वाटतं हाच व्यक्ती आपल्या जीवनामध्ये राहू शकतो. या ठिकाणी आपल्याला विचार करायला हवा. आपण जसा विचार करतो, आपण जसं पाहतो तसं हे जग चालत नाही. प्रत्येकाच्या जीवनामध्ये लोक येतात जातात, काही थांबतात तर काही निघून जातात. जर यामध्ये सर्वात जास्त किमती काय असेल ते तुमची लाईफ आहे, तुमचं जीवन आहे आणि तुमचं फ्युचर आहे. त्यामुळे आयुष्यामध्ये कधी पण असा निर्णय घेऊ नका त्या निर्णयामुळे आपल्याला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. सर्वांनी आपली काळजी घ्या. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि या घटनेवरती कमेंट करून आपली प्रतिक्रिया नक्की कळवा.